नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागील तासाला आपण स्टेअरिंग सिस्टीम या लेसनचा अभ्यास करत होतो. या लेसनमध्ये आपण स्टेअरिंग गिअरबॉक्सचे प्रकार पाहिले आणि उरलेले दोन प्रकार जे आज आपण पाहणार आहोत त्याच्यामध्ये हायड्रॉलिक असिस्टेड मेकॅनिकल स्टेअरिंग किंवा पॉवर स्टेअरिंग याची आपण माहिती घेणार आहोत. या पॉवर स्टेअरिंगची रचना कशा प्रकारची असते त्याची एक आकृती तुमच्या स्क्रीन समोर आहे. हल्लीच्या नवीन सर्व गाड्यांवरती पॉवर स्टेअरिंगची रचना केलेली आपल्याला दिसून येते. पण हे पॉवर स्टेअरिंग का देण्यात येते, तर चालकाला कमीत कमी ताकद लावून गाडीची चाके सहज वळवता यावीत म्हणून या पॉवर स्टेअरिंगची रचना केलेली आहे. विशेष करून अवजड गाड्यांमध्ये पुढील चाकांवर जास्त वजन पडते आणि मग स्टेअरिंग वळवण्यास जास्त जोर लागतो. अशा वाहनात या पद्धतीचा उपयोग करतात. मिलिटरीतल्या निशान ट्रकवर, त्याचप्रमाणे सध्याच्या बहुतेक सर्व नवीन गाड्यांवरती तुम्हाला पॉवर स्टेअरिंग पाहावयास मिळते. पॉवर स्टेअरिंग हे पूर्णतः हायड्रॉलिक ऑइलच्या दाबावरती काम करते. आता याची रचना पुढील प्रमाणे आहे. तुम्ही स्क्रीनवरती आकृती पहा. आता यामध्ये पुढील भाग असतात. एक पॉवर सिलेंडर, हे पॉवर सिलेंडर आहे, या स्क्रीनमध्ये दिसतंय तुम्हाला. त्यानंतर पिस्टन, त्याच्यामध्ये एक पिस्टन असतो. त्यानंतर कंट्रोल वॉल्व, हा कंट्रोल वॉल्व तुम्हाला दिसतो आहे, हा संपूर्ण कंट्रोल वॉल्व आहे. त्यानंतर रिझर्वायर, म्हणजे हायड्रॉलिक ऑइल साठवण्यासाठी एक टाकी दिलेली असते, त्याला रिझर्वायर असं म्हणतात. आणि नंतर हायड्रॉलिक पंप, कारण पॉवर स्टेअरिंग हे हायड्रॉलिक ऑइलच्या दाबावरती काम करते आणि या हायड्रॉलिक ऑइल वरती दाब निर्माण करण्याचं काम या पंपाकडून केलं जातं आणि या पंपाला इंजिनकडून कार्यान्वित केलं जातं. सामान्यतः हे जे पॉवर सिलेंडर आहे हे फ्रंट ॲक्सलशी समांतर पुढील बाजूस बसवलेले असते.
व त्यास स्टेअरिंग व्हील कंट्रोल वॉल्वकडून, म्हणजे हे कंट्रोल वॉल्वकडून येणारे हे ऑइल पाईप्स त्या ठिकाणी जोडलेले असतात. ही एक डार्क तुम्हाला पाईपलाईन दिसते आहे आणि ही दुसरी रिकामी पाईपलाईन दिसते. तर दोन पाईपलाईन या पॉवर सिलेंडरला या कंट्रोल वॉल्वकडून जोडलेल्या आपल्याला दिसून येतात. पिस्टनला या पॉवर सिलेंडरमध्ये एक पिस्टन असतो आणि या पिस्टनला दाते असून तो पॉवर सिलेंडरमध्ये बसवलेला असतो. ऑइल लिकेज होऊ नये म्हणून संपूर्ण असेंब्ली ही पॉवर सिलेंडरमध्ये बसवलेली असते. आणि पिस्टन शाफ्टचे जे दुसरं टोक आहे म्हणजे हे हे पिस्टन आर्मशी जोडलेले असते. हा पिस्टन रॉड आहे किंवा आर्म आहे आणि हा आर्म स्टेअरिंग आर्मशी संबंधित असतो. हायड्रॉलिक ऑइल पंप हा जनरेटरच्या वरील बाजूस बसवलेला असतो, म्हणजे हा इंजिनवरती, व तो फॅन अथवा स्वतंत्र बेल्टच्या साह्यानं इंजिनकडून फिरवला जातो. आणि हे पंपाकडून येणारे हायड्रॉलिक ऑइल हे या स्टेअरिंग कंट्रोल वॉल्व मार्फत या पॉवर सिलेंडरकडं येत असते किंवा जात असते. आता ह्याची कार्यपद्धती थोडक्यामध्ये पाहूया. हायड्रॉलिक ऑइल पंप इंजिन सुरू झाल्यानंतर हायड्रॉलिक ऑइल पंप फिरायला सुरुवात करतो आणि हा पंप सुरू झाल्यानंतर आपणास पाहिजे त्या दिशेने ऑइल पाठवण्यासाठी तसेच गाडीची चाके सरळ रेषेत असताना ऑइल पुन्हा रिझर्वायरमध्ये येन रिझर्वायरमध्ये जाण्यासाठी पॉवर स्टेअरिंगमध्ये या कंट्रोल वॉलचा उपयोग केलेला असतो. चालकाने स्टेअरिंग व्हील डावीकडे वळवल्यास तुमच्या आकृतीमध्ये हे दोन्ही चाकं डावीकडे वळलेली दिसून येतात. तर चालकाने किंवा ड्रायव्हरने स्टेअरिंग व्हील डावीकडे वळवल्यास कंट्रोल वॉल्व हा म्हणजे हा कंट्रोल वॉल्व हा उजवीकडे प्रेशर साईड लॉक करून इकडे ह्या बाजूला सर्व ऑइलचा दाब हा डाव्या बाजूला वळवतो आणि त्यामुळं गाडीची चाके या जास्त मिळालेल्या हायड्रॉलिक प्रेशरच्या साह्याने सहज ती चाके डावीकडे वळू शकतात आणि आवश्यकता नसेल तेव्हा हा वॉल्व ऑइलच्या मार्गातून निघून दोन्ही बाजूस सारखा दाब राहतो. तर अशा प्रकारे ज्यावेळी उजवीकडचं प्रेशर लॉक करून सगळा फोर्स डाव्या बाजूला वळवला जातो त्यावेळी हा पिस्टन, ही काळी रेषा जी दिसते आहे हे ऑइल आलेलं आहे या कंट्रोल वॉल्व मार्फत. हे ऑइल ज्यावेळी आपण स्टेअरिंग डावीकडे वळवतोय त्यावेळी या पॉवर सिलेंडरमध्ये हे ऑइल या पिस्टनच्या बॅक साईडला येते आणि हा पिस्टन जोराने पुढे ढकलला जातो या पॉवर सिलेंडरमध्ये. मग साहजिकच हा रॉड पुढे ओढल्यामुळं त्याची जी मुवमेंट आहे ही या लिंकेज मार्फत टायरॉडला दिली जाते आणि टायरॉडकडून ही चाकं डाव्या बाजूला त्या ठिकाणी खेचली जातात. जसं हे उजव्या बाजूचं चाक डाव्या बाजूला वळलेलं दिसतंय त्याचप्रमाणे ही जी मुवमेंट आहे ही उजव्या चाकाकडं सॉरी डाव्या चाकाकडं सुद्धा येते आणि हे डावं चाक डाव्या बाजूला वळण्यास त्या ठिकाणी प्रवृत्त होतं. तर अशा प्रकारे या पॉवर स्टेअरिंगच्या माध्यमातून ड्रायव्हरला कमीत कमी ताकद लावून चाके सहज डावीकडं किंवा उजवीकडं वळवता येतात. तर हे एक पॉवर स्टेअरिंगचं अत्यंत महत्त्वाचं काम आहे. त्यानंतर स्टेअरिंगचा जो दुसरा, ह्या पॉवर स्टेअरिंगलाच हायड्रॉलिक पॉवर स्टेअरिंग म्हणजेच एच पी एस असं म्हणतात. हे पहा त्याचं hydraulic power steering H P S त्याचा हा शॉर्ट फॉर्म आहे. याची माहिती पुढच्या ता भागामध्ये येईल. एच पी एस म्हणजे काय तर हायड्रॉलिक पॉवर स्टेअरिंग. त्यानंतर आपण पॉवर स्टेअरिंगचा किंवा स्टेअरिंग गिअरबॉक्सचा दुसरा एक प्रकार पाहणार आहोत, तो म्हणजे आता पॉवर स्टेअरिंगचे आपण अगोदर फायदे पाहूया. हे फायदे आहेत पॉवर स्टेअरिंगचे फायदे काय काय आहेत. तर पहिला फायदा आहे पॉवर स्टेअरिंगचा फायदा एक, स्टेअरिंग व्हील फिरवताच स्टेअरिंग गिअर असेंब्ली लगेच कार्यान्वित होते. दुसरा फायदा, ड्रायव्हरने स्टेअरिंग व्हीलला लावलेल्या थोड्याशा टॉर्कनेही किंवा शक्तीनेही चाके सहज वळतात.
तिसरा फायदा, दोषरहित स्टेअरिंग असेंब्ली, कमीत कमी स्टेअरिंग फ्री प्ले राखता येतो. चौथा फायदा आहे पॉवर स्टेअरिंगचा, तो म्हणजे रोडची पकड चांगली जाणवते. आणि पाचवा, हार्ड स्टेअरिंग किंवा स्टेअरिंग थरथरणे किंवा स्टेअरिंग शिम्मी यासारखे दोष जाणवत नाहीत. तर हे झाले पॉवर स्टेअरिंगचे फायदे. त्यानंतर स्टेअरिंग गिअरबॉक्सचा दुसरा जो प्रकार आहे शेवटचा, त्याला म्हण electronic power steering, E P S. तर इलेक्ट्रॉनिक पॉवर स्टेअरिंगची आकृती तुमच्या स्क्रीनवरती आहे. तर ह्या इलेक्ट्रिक पॉवर स्टेअरिंगच्या या रचनेमध्ये रॅक व पिनियन स्टेअरिंग गिअर असतो. या ठिकाणी वेगवेगळे नाव, अगोदर नावं समजून घ्या. इथं हा जो दिलेला आहे स्टेअरिंगवरती टॉर्क सेन्सर दिलेला आहे. त्यानंतर दुसरा जो आहे तो रिडक्शन गिअर, तिसरा जो आहे तर मोटार सेन्सर, चौथा जो आहे ते इलेक्ट्रिक मोटर, ही छोटी इलेक्ट्रिक मोटर तुम्हाला दिसते आहे. पाचवा जो आहे ते इलेक्ट्रिक स्पीडोमीटर, हा इलेक्ट्रिक स्पीडोमीटर तुम्हाला दिसतो आहे. सहावा स्टेअरिंग सेन्सरकडे आणि सातवा हे इलेक्ट्रॉनिक कंट्रोल युनिट. आता ह्या इलेक्ट्रॉनिक पॉवर स्टेअरिंगच्या रचनेमध्ये रॅक व पॉवर स्टेअरिंग गिअर असतो, या ठिकाणी इथं दिलेला आहे. आणि याच्या सोबतीला एक विद्युत मोटार असते, ही तुम्हाला स्क्रीनवरती दिसते आहे. यामध्ये रॅकवर बसवलेल्या पिनियन गिअरच्या शाफ्टवर एक रिडक्शन गिअरची रचना केलेली असते. हा रिडक्शन गिअर तुम्हाला दिसतो आहे. ह्या रिडक्शन गिअरची रचना केलेली असते व या रिडक्शन गिअरवरती पुढच्या बाजूला ही इलेक्ट्रिक मोटार बसते आणि ही विद्युत या विद्युत मोटारीला मिळणाऱ्या प्रवाहावर इलेक्ट्रॉनिक कंट्रोल युनिट हे नियंत्रित नियंत्रण करते. त्याची वायर या ठिकाणी अशी जोडलेली तुम्हाला दिसते आहे. क्लिअर? आणि या व्यतिरिक्त या सिस्टीममध्ये स्टेअरिंग सेन्सर, त्याचप्रमाणे व्हेकल स्पीड सेन्सर याचाही या ठिकाणी यामध्ये समावेश होतो. स्टेअरिंग सेन्सरमध्ये टॉर्क सेन्सर व रोटेशन सेन्सर यांचा समावेश होतो आणि हे दोन्ही सेन्सर स्टेअरिंग गिअरबॉक्सच्या इनपुट शाफ्टवरती बसतात. टॉर्क सेन्सर हा स्टेअरिंग व्हीलला लावलेल्या बलाचे व त्याच्या दिशेचे व्होल्टेज सिग्नलमध्ये रूपांतर करतो आणि रोटेशन सेन्सर हा या शाफ्टचा फिरण्याचा वेग व दिशा यांचे व्होल्टेज सिग्नलमध्ये रूपांतर करतो.
आणि हे दोन्ही सिग्नल या कंट्रोल युनिटला दिले जातात. इलेक्ट्रॉनिक किंवा मायक्रो प्रोसेसर कंट्रोल युनिट हे वाहनाच्या वेगाची नोंद घेणाऱ्या व्हेकल स्पीड सेन्सरकडून येणारे इनपुट व स्टेअरिंग सेन्सरकडून मिळणारे इनपुट याला अनुसरून कमांडच्या रूपात पॉवर युनिटला आउटपुट पाठवते आणि नंतर या पॉवर युनिटकडून या विद्युत मोटारीला आवश्यक तेवढ्या दाबाचा विद्युत प्रवाह त्या ठिकाणी पुरवला जातो आणि या मोटारीला मिळालेल्या प्रवाहाच्या दिशेनुसार रिडक्शन गिअर आणि पिनियन गिअर फिरून रॅक हा उजव्या किंवा डाव्या बाजूस सरकतो आणि या मोटारीला दिला जाणाऱ्या प्रवाहाची दिशा बदलल्यास मोटारीची फिरण्याची दिशा बदलते. तसेच दिला जाणारा प्रवाह वाढवल्यास रिडक्शन गिअरला फिरवण्यास लागणारी शक्तीसुद्धा त्या ठिकाणी वाढते. तर ई पी एस सिस्टीममध्ये दोष निर्माण झाल्यास ही साध्या स्टेअरिंग प्रमाणे त्या ठिकाणी कार्य करते. आता या सिस्टीमचे फायदे असे आहेत की या सिस्टीमला इंजिन पॉवरची आवश्यकता नसल्याने तीन ते पाच टक्केपर्यंत इंधन बचत होते. आणि दुसरा फायदा, ई पी एस सिस्टीम ही ऑनबोर्ड इलेक्ट्रॉनिक सिस्टीम असल्याने कमी वजनाची, कमीत कमी जागेत बसणारी, बसवण्याचा वेळ वाचवणारी, कमी किंमत असणारी आणि जास्त देखभालाची गरज नसणारी, जास्तीत जास्त सुरक्षित अशी ही सिस्टीम आहे. या सिस्टीममधील दोषाचे निदान व त्यावर असलेल्या सर्व्हिस चेक कनेक्शनवरील टर्मिनलचा उपयोग करून त्यात असलेल्या सॉफ्टवेअरच्या साह्यानं त्या ठिकाणी केले जातं. आता या अगोदर आपण हायड्रोलिक पॉवर स्टेअरिंग आणि इलेक्ट्रॉनिक पॉवर स्टेअरिंग याच्यामधला आपण थोडक्यात फरक पाहूया. परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे. तर हायड्रोलिक पॉवर सिस्टीम आणि इलेक्ट्रॉनिक पॉवर सिस्टीम याच्यामधला काय फरक आहे? तर पहिला फरक आहे, हायड्रोलिक पॉवर सिस्टीम ही इलेक्ट्रॉनिक पॉवर सिस्टीमपेक्षा थोडीशी किचकट आहे. हायड्रोलिक पॉवर स्टेअरिंग ही इलेक्ट्रॉनिक पॉवर स्टेअरिंगपेक्षा वजनाने जड आहे. तिसरा फरक, हायड्रोलिक पॉवर सिस्टीममध्ये हायड्रोलिक फ्युएल वापरले जाते.
व इलेक्ट्रॉनिक पॉवर सिस्टीममध्ये अशा प्रकारचे फ्लुइड वापरले जात नाही आणि त्यामुळं इलेक्ट्रॉनिक पॉवर सिस्टीमला हायड्रॉलिक पॉवर सिस्टीमच्या तुलनेत कमी देखभालीची गरज असते. आणि चौथा फायदा, वेगवेगळ्या स्पीडला इलेक्ट्रॉनिक पॉवर सिस्टीम ही हायड्रॉलिक पॉवर सिस्टीमच्या तुलनेत जास्त चांगला त्या ठिकाणी प्रतिसाद देते. तसेच हायड्रॉलिक पॉवर सिस्टीमच्या तुलनेत इलेक्ट्रॉनिक पॉवर सिस्टीममध्ये कमी दोष आणि समस्या येतात. त्याचप्रमाणे ती जास्त टिकाऊ पण आहे. सहावा फरक, हायड्रॉलिक पॉवर सिस्टीम ही इंजिनपासून शक्ती घेत असल्याने इंजिनचे ॲव्हरेज कमी होते आणि इलेक्ट्रॉनिक पॉवर सिस्टीम ही बॅटरीकडून शक्ती घेते, त्यामुळं तिला हायड्रॉलिक पॉवर सिस्टीमच्या तुलनेत कमी खर्च त्या ठिकाणी येत होतो. म्हणून हायड्रॉलिक पॉवर स्टेअरिंगच्या तुलनेत इलेक्ट्रॉनिक पॉवर स्टेअरिंग असलेल्या वाहनाचे ॲव्हरेज जास्त असते. आणि सातवा फायदा किंवा फरक, हायड्रॉलिक पॉवर स्टेअरिंग ही हायड्रॉलिक प्रेशरच्या साहाय्याने चालते, तर इलेक्ट्रॉनिक पॉवर स्टेअरिंग ही विद्युत प्रवाहात चालते. तर थोडक्यात सारांश काय आहे, तर हायड्रॉलिक पॉवर स्टेअरिंगपेक्षा इलेक्ट्रॉनिक पॉवर स्टेअरिंग ही जास्त चांगली आहे. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.